आता आपण नारायणगावमध्ये आहोत. नारायणगावची ही जी भव्य वेस आहे या ठिकाणी आपण आता आहोत. उद्या याच ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भव्य अशी सभा होणार आहे.
सांगितली ना? किती सांगितली? चार कशाला? दोन.
माझ्यासोबत काही आयोजक आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत.
दोनच.
एकूणच या सभेचं नियोजन कशा पद्धतीनं असणार आहे? नारायणगावचे सरपंच आहेत, बाबा पाटे आहेत, पिंटू शेट वाळुंज आहेत. पिंटू भाऊ नमस्कार. कशा पद्धतीने उद्याच्या सभेचं नियोजन असणार आहे, कोण कोण येणार आहे आणि एकूणच नियोजन कसं असणार आहे?
नमस्कार. उद्या आपल्याला याच ठिकाणी आपण जिथे उभे आहे ही भव्य आणि दिव्य महाराजांची प्रवेशद्वार जे आदरणीय बाबूभाऊंच्या संकल्पनेतून आणि बाबूभाऊंच्या प्रयत्नातून तयार झालंय, या वेशीच्या बरोबर समोर, या पूर्व वेशीच्या समोर या ठिकाणी स्टेज असणार आहे. आणि हा जो समोर आपला दिसतोय या रोडवरतीच त्या ठिकाणी आदरणीय आपल्या सर्वांचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, यशस्वी माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांचे उद्या पाच वाजता या ठिकाणी सभा होणार आहे. या सभेला तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या समवेत हजारो पदाधिकारी, हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत दादा त्या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटामध्ये, शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करतायत. त्यामध्ये ही सगळीच मान्यवर मंडळी असणार आहेत. बाबूभाई आहेत, संतोषदादा आहेत, त्यानंतर खूप सारी मंडळी या ठिकाणी प्रवेश करणार. आपण उद्या ती प्रत्यक्षात त्या मंडळींचा आपण त्या ठिकाणी पाहणारच आहोत की तालुक्यातून
काही नावं काही गोपनीय ठेवताय का तुम्ही?
हा आपण उद्या प्रत्यक्षात काही मंडळी पाहूयात की ती जी पदाधिकारी आहेत चांगल्या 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 श शहरामध्ये, गावामध्ये चांगल्या पदावर त्यांनी काम केले, जिल्ह्याच्या ठिकाणी काम केले, अशी शहराच्या ठिकाणी काम केले, असे चांगल्या व्यवस्थेतले, जनव्यवस्थेतले चांगले पदाधिकारी उद्या आदरणीय शरददादांसमवेत या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत. असं भव्य आणि दिव्य उद्याच्या सभेचं आणि आभार सभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
किती लोक येतील साधारणतः, काय अंदाज आहे, म्हणजे कसं नियोजन केलं तुम्ही?
साधारणतः या ठिकाणी एक पंधरा ते वीस हजारच्या अधिकचा गर्दीचा या ठिकाणी आमचा अंदाज आहे, तो कदाचित तो जास्तीचाच होणार आहे. आणि याच्यामध्ये आम्ही पार्किंगची जी व्यवस्था आहे ती ज्या ठिकाणी या नारायणगाव नगरीचं यात्रा भरते, मुक्ताई गार्डन आणि त्या परिसरामध्ये जो काय मोकळा पटांगण आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. इकडे इरिगेशन डिपार्टमेंटच्या परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. इकडून जुन्नरकडून येणाऱ्या लोकांसाठी त्या ठिकाणी बाजारतळ जे आहे जिथे शनिवारचा बाजार भरतो त्या परिसरामध्ये पार्किंगची सुसज्ज अशी व्यवस्था आदरणीय या नारायणगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटे यांच्या नियोजनाचा मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन चालू आहे.
नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी किती वाजता आगमन होणार आहे, सभा किती वाजता चालू होईल?
साधारणतः उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी पाच ते साडेपाचच्या दरम्यान या ठिकाणी पोहोचतील आणि ते आल्यानंतर लगेचच या ठिकाणी सभेला आपण सुरुवात करणार आहोत.
नारायणगाव नगरीचे जे उपसरपंच आहेत बाबा पाटे, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूयात. बाबा, एकूणच नागरिकांनी या ठिकाणी सभेला कसं यावं, काय काळजी घ्यावी नागरिकांनी येताना?
जय शिवराय. सभेला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे यावं ही खरं तर विनंती आपल्या माध्यमातून नागरिकांना करतो.
बाबा उद्या काय खास बोलणार आहेत, म्हणजे काय काय बोलणार याकडे खरं तर सगळ्यांचं लक्षच लागलंय, काय क्लू द्याल?
नाही नाही उद्या खास काय बोलायचंय, नारायणगावच्या ह्या भूमीने आम्हाला अत्यंत मोठ्या पद्धतीने आम्हाला दोन्ही पंचवार्षिकला मॅन्डेट दिले आणि खरं तर त्या माध्यमातून त्यांच्या विश्वासाला आपण कुठेही तडा न जाऊ देता विकासाच्या माध्यमातून जे काही काम करायचं आहे, आज आदरणीय शरददादांच्या माध्यमातून दोन हजार चौदा ते एकोणीस आपण पाहिले की प्रचंड मोठी कामं दादांच्या माध्यमातून झाली आणि नंतर एकोणीस ते चोवीसमध्ये नारायणगावच्या बाबतीत जी काही परिस्थिती विद्यमान मागच्या मा माजी आमदारांनी खरं तर जी केली, मग नारायणगावमध्ये सांगण्यासारखं एकही मोठं काम ह्या पाच वर्षाच्या काळात झालेलं नाही. आणि मग त्या दृष्टीने खरं तर दादांनी म्हणजे अत्यंत मोठ्या मनाने हात पुढं केला आणि आम्ही सगळी मंडळी त्यांना निश्चित स्वरूपात त्यांना आम्ही सगळेजण म्हटलो की आम्ही तुमच्याबरोबर काम करणार, कारण आम्ही दादांचं काम पाहिले, म्हणजे दो ते आमदार असताना पण पाहिले, आमदार नसताना पण पाहिले. जो माणूस सर्वसामान्य लोकांच्या कायम मदतीमध्ये आहे, कायम सातत्याने संपर्कात आहे, अशा माणसाबरोबर काम करायला आम्हालाही निश्चित स्वरूपात आवडणार आहे. आणि नारायणगावच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने आज आपल्याला उद्या जो काही पक्षप्रवेश आहे, मग त्याच गोष्टीवर आम्ही सगळी उद्या मतं मांडणार, उद्या बोलणार. बोलण्यासारखं भरपूर जरी असलं तरी वेगळ्या दिशेला न जाता नारायणगाव आणि नारायणगाव परिसरासाठी आपल्याला जे काही अधिकचं काम करता येईल यासाठीचा प्रयत्न निश्चित स्वरूपात खरं तर उद्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब, माजी मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर आत्ताचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथभाई, का ज्यांनी सर्वसामान्य शिवसैनिकापासूनचा केलेला प्रवास आपण मला वाटतं सगळ्यांनीच पाहिला आणि आपल्या सगळ्यांसाठी ते स्फूर्तिदायक आहे. खरं तर आनंद दिघे साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, यांच्या माध्यमातून घडलेलं नेतृत्व आहे ते उद्या नारायणगाव नगरीमध्ये येत आहे. आपल्या सगळ्यांसाठी हा सुवर्ण क्षण आहे. नारायणगावकरांना मी मनापासूनची विनंती करतो की उद्या मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी या सभेसाठी यावं आणि आपल्या परिसराच्या काही सूचना असतील निश्चित स्वरूपात त्या मांडाव्यात की जेणेकरून आपल्याला एक चांगलं नारायणगाव निश्चित स्वरूपात उभं करता येईल.
बाबा, खरं तर जुन्नर तालुक्यातील नागरिकांना जेव्हा विधानसभेचं निवडणूक होती तेव्हाच वाटलं होतं की कुठेतरी बाबू भाऊ हे शरददादांच्या सोबतीला जातील, कुठेतरी मुहूर्त लांबणीवर पडला.
हा मुहूर्त तर लांबणीवर पडलाच, तर त्याही वेळेस अनेक वेळा पण काय थोडी अडचण प्रत्येकाची असती, माझीही थोडी अडचण झाली, मी पक्षाबरोबर राहायचा निर्णय घेतला, आमच्या काही सहकाऱ्यांनी दादांचं काम केलं आणि मला वाटतं आता आपण सगळेच जण एकत्रितरित्या शिवसेनेबरोबर काम करणार आहोत आणि निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांसाठी हे भविष्याच्या दृष्टीने एक चांगली नांदी असणार आहे.
एकूणच तालुक्यातील शिवसैनिकांना काय आवाहन कराल?
शिवसैनिकांना आवाहन करण्यापेक्षा मला सगळ्याच तालुक्यातल्या नागरिकांना आवाहन करायचं की शरददादांसारखं नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व आज आपल्या तालुक्याचे आमदार आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी मिळून काम करू आणि जेणेकरून आपला जो तालुका आहे, शिवजन्मभूमी आहे, तिचं नाव अनेक अर्थाने उंचावर कसं नेता येईल यासाठीचा अधिकचा प्रयत्न तर आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन काम केलं तर निश्चित स्वरूपात एक चांगलं उंचीचं काम या पंचवार्षिकमध्ये होईल असा विश्वास निश्चित स्वरूपात शरददादांच्या नेतृत्वामध्ये वाटतो आणि म्हणून खरं तर आपण सगळ्यांनी मिळून शरददादांच्या नेतृत्वात काम करायला काही हरकत असणार नाही.
धन्यवाद.